मेजर निसार जैनोद्दीन पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त हत्तरसंग कुडल ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथे नुकतेच सेवानिवृत्त झालेले मेजर निसार जैनोद्दीन पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक हत्तरसंग कुडल ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या सत्काराबद्दल मेजर निसार जैनोद्दीन पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे. या सत्कार सोहळ्याला माजी आमदार दिलीप माने, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शिवानंद शामराव पाटील, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, शेगावचे उस्मान सुतार, कुडलचे मल्लाप्पा पाटील, बरूरचे शकील कुडले, रईस बिराजदार, हत्तरसंगचे मल्लिकार्जुन नरोणे, सदप निसार पाटील, मधुकर बिराजदार यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आज पंचवीस वर्ष सेवा केली. देशाची सेवा करत असताना आता आमच्या मित्रांनी सगळं सविस्तरपणे सांगितलं, पण कालच ते माझ्याकडे आले होते. आले असताना सांगितलं, विचारलं मी त्यांना पंचवीस वर्षामध्ये कुठं कुठे तुम्ही सेवा केली. त्यांनी म्हणले कुठं केलं नाही ते मला सांगा. म्हणले देशातल्या संरक्षणासाठी जिथं जिथं शूरवीरांची गरज असते तिथं मला पाठवलेलं आहे. म्हणून जिथं जिथं डेंजर झोन आहे, जिथं मी विरोधकाशी लढू शकतो, अतिरेकाशी लढू शकतो, त्यांना यशस्वीपणे मात करू शकतो, त्या ठिकाणी माझी निवड केलेली आहे. मला स्वाभिमान वाटला की आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातला आमचा पुत्र आज आपल्याला पंचवीस वर्ष सेवा करून आले, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. आपल्याला इथं बसून सगळ्या गोष्टी आपण मीडियावर बघतो, टीव्हीवर बघतो. पंचवीस वर्षापैकी मीडिया पण नव्हता, मोबाईल पण नव्हतं, मेसेज पण नव्हता. पण अतिशय त्यावेळेचा काळ सुद्धा अतिशय खतरनाक आणि एकदम भयानक होता. त्यावेळेला त्यांनी आपलं गाव सोडलं, आपल्या आई वडिलांना सोडलं आणि आपल्या देशाची सेवा करण्यासाठी, देशाच्या भूमीसाठी लढणारा माणूस देशाच्या बॉर्डरवर त्यांनी सातत्यानं काम करण्याचा प्रयत्न केला. आता मी आमच्या मित्रांनी सांगितलं की ज्या वेळेला त्यांनी दोन महिने झालं चार्ज घेतला होता, जबाबदारी त्यांच्यावर पडली होती, तो सोळा तास त्यांची फायरिंग चालू होती. कित्येक वेळा त्यांना गोळी जवळनं चाटून गेली अशी. आपण कुठं तर भांडणं झाले, कुठं तर मर्डर झाला तर आपण दोन दिवस घरला आधी पळत येतो लवकर, काल इथं चोरानं मारले या रस्त्यामध्ये म्हणून.
आणि रस्ता बदलून बदलून येतो असतो. त्या शूरवीरांनी आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या भूमीसाठी आणि आपल्या आई पुत्रासाठी, आपल्या आपल्या आपण इथं बसतो, आपल्या सगळ्या सगळ्याचं संरक्षण करायचं आणि लढते, त्यांना मी आपल्या दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं सलाम करतो. अतिशय एक बघितलं तर त्यांच्याकडं त्यांनी म्हणले मी पंचवीस वर्ष, काल मी बरीचशी त्यांच्यावर अर्धा तास चर्चा केली. त्यांनी सांगितलं भाऊ तुम्ही कसल्याही परिस्थितीत यायला पाहिजे. मला बी आनंद झाला. कार्यक्रम चार पाच आहेत, पण ह्याच्यापेक्षा आयुष्यातला महत्वाचा कार्यक्रम कुठला नसता. एका शूर शिपायाची माझ्या हस्ते सत्कार होतो, ह्याच्यापेक्षा मोठा मान आणि सन्मान कुठला आहे माझ्यासाठी. मी परत एकदा राहिलेलं आयुष्य त्यांचं सुखाचं, समृद्धीचं, कुटुंबाचं, आई वडिलांच्या सेवेसाठी तुम्ही घालवा, हे घालवणार नक्कीच आहे. आज एवढं सगळं जनता बघून, सगळे लोक बघून, सगळं माहोल बघून तुमच्या मगापासून बघतो की त्यांचं डोळं पाण्यानं भरून गेलेलं आहे, अश्रू त्यांचे सारखं वाहत आहेत की या गावातले लोक, या पंचक्रोशीतले लोक माझ्यावर किती प्रेम करतात म्हणून. मी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही देशासाठी सेवा केला, आमचं मान शान आमची राखला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. तसंच तुमचे ते त्याग केले जे आई वडील, माझा मुलगा पंचवीस वर्ष झालं मिलिटरीमध्ये गेलाय, कुठल्या स्थितीत आहे, कुठला आहे, बागलकोटला आहे, बाग पठाणकोट, कुठं कुठं आहे ह्यांना माहीत पण राहत नव्हतं. आणि आपण बघतो की एकाची जी तार येते, एखाद्याचं मेसेज येते, एखाद्याची पोलीस गाडी येते, मगच कळते की आपल्या मुलाला तिथं काहीतरी झालेलं आहे. पण अशा काळामध्ये सुद्धा त्यांनी पंचवीस वर्षे काढले आणि आपल्या देशाची चांगली सेवा केली आणि त्यांना वाटतं पाच वर्ष एक्सटेन्शन पण दिलं. त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो, सलाम करतो. मला बोलवलं, माझ्या हस्ते आपण या संयोजकांनी सत्कार ठेवला, त्याबद्दल आपल्या सगळ्याच आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त अ, ग्र- ग्रामपंचायत कुडल कुडल सर्वांना इथं आले आणि मंचवर आपलं सर्वात अ, मला लई सन्मान दिले, ह्याच्याबद्दल मी सर्वांना ग्रामपंचायत कुडल आणि हत्तरसंग यांना सर्वांना लय लय जास्त जास्त आभारी आहे. आणि मी टोटल बी एस एफमध्ये मी बी एस एफमध्ये होतो. टोटल मी पंचवीस वर्ष ड्युटी केली आणि माझ्या वीस वर्षाच्या अगोदरच मला यायचं होतं. नंतर मी पाच वर्ष अजून वाढवलं. पाठ पाठीमागचा बॅकग्राऊंड थोडं हे होता, त्यामुळे वाढवून देशाची से सेवा करण्याची मला लई इच्छा होती. तर मी पाच वर्ष करून टोटल मी पंचवीस वर्ष ड्युटी केली. आता दोन हजार एप्रिलमध्ये चोवीसमध्ये मी रिटायर्ड आलो. ह्याच्याबद्दल मी छोटासा आमच्या गावामध्ये सर्व ग्रामपंचायतीने ही कार्यक्रम ठेवलेली आहे. ह्याच्याबद्दल स सर्वांना धन्यवाद.
ते सर काय शुभेच्छा?
आणि हे संदेश आहे गावातील गावांना, हे मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये, बी एस एफमध्ये हे कोणाला माहीत नाही. त्याच्यासाठी मी ही प्रोग्राम ठेवलं होतं. मेन तर लहान पोराला थोडं उत्सुक व्हावं, लहान पोरांना थोडं म्हणजे जास्त म्हणजे म्हणजे हे व्हावं देशाबद्दल, म्हणजे मी आर्मी भरती व्हावं, बी एस एफमध्ये भरती व्हावं, देशसेवा करावं, हे थोडं लोकांना जास्त खेडेगावामध्ये माहीत नाही आहे. ते माहीत व्हावं म्हणून मी हे प्रोग्राम ठेवलेलं आहे. हे सर्व प्रोग्राम चांगलं झालं, गावाने साथ दिली आणि सर्व नातेवाईक पण आम्हाला साथ दिलेले आहे. सर्वांनी मी आभार मानतो. धन्यवाद.
दोन हजार अठरा मध्ये तुम्हाला कसं आलं होतं, अजून पाच वर्ष वाढवून घेतलं, त्यासाठी काय म्हणजे कसं वाटतं तुम्हाला करायचं त्याचं?
हां हां मला मी मी ॲक्च्युली दोन हजार उन्नीस उन्नीसमध्ये येत होतो, तर अजून मला आता दोन हजार वीसमध्ये मला परत काश्मीर जात होता, पोस्टिंग होती, त्यामुळं मी केलं मी ठीक आहे काश्मीर मी जातो. मी ह्याच्या अगोदर दोन हजार सातमध्ये पण मी केलतो काश्मीरमध्ये, तिथं ड्युटी लई टफ होती, तरी पण मी दोन वर्ष अजून करावं म्हणून मी परत काश्मीर गेलो. तिथं तीन वर्ष ड्युटी केली मी. लई कठीण, कमीत कमी चौदा हजार फूटवर मी होतो आणि तिथं लास्ट तीन वर्ष ड्युटी केली, सेफली केली, काउंटर पण झालेलं आहे, सर्व झालेलं आहे. शेवटी मी आलो इथं पंजाबमध्ये. पंजाबमध्ये आलो तेव्हा तिथं आता तिथं ड्युटी पण चांगली आहे तिथं. पण मी काय केलं आता आई वडिलाला, बायकोला आणि लेकराला साथ द्यावं, ह्यांच्या सोबत राहावं, ह्याच्यामुळे मी आलेलो आहे. टोटल पंचवीस ड्युटी केली मी. रिटायर आता एप्रिलमध्ये आलेलो आहे. आणि सर्व कार्यक्रम चांगलं झालं, सर्वांनी साथ दिली, आमदार साहेब पण आले ते, सर्वजण आले ते, सर्वांनी मान सन्मान दिलं, ह्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद बोलतो. Thank you.
सिंदूरी गाना वाला सूरज जो करे।
टाळ्या झाल्या पाहिजे.
One minute, one minute. Your mobile है, मोबाईल वाले.
आणि फोर्टी एट केजीचे निसार सर झाले फिफ्टी केजीचे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन केलं. म्हणजे एखाद्याने किती वेळ असावं की मला भारत मातेची सेवा करायचीच आहे, मला फौजी बनायचंच आहे, तर माणूस कसाही बनतो. एकदा ह्या त्यागासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर दोन जुलै एकोणीसशे नव्याण्णव ला निसार सरांचं कॉन्स्टेबल म्हणून त्रिपुराला फर्स्ट पोस्टिंग झाली. पण दुर्दैव असं की दोन हजार एक रोजी त्रिपुराला त्यांच्यावर.
Thank you very much, Dad, for being हमेशा हमारे साथ रहने के लिए. Thank you, thank you so much. My father is my support system, my everything, my superhero. My father is super genius. All the best, Dad, for your career, for your new journey.
प्यार छिपेना, प्यार छिपाने.
जे प्रत्येक मुलीचं एक काळीज असतं आपल्या वडिलांबद्दल, एक भावना असते, एक मत असतं. तब्बल पंचवीस वर्षाच्या कालावधीनंतर तिला तिचे बाबा परत मिळत आहेत. आता चोवीस तास ती तुमच्या सोबतच राहील सर, बरं का? आणि तुम्हाला सुद्धा तिला वेळ द्यावा लागेल.
आपका यह रिटायरमेंट एक युग का अंत है, लेकिन यह एक नई अध्याय की शुरुआत है. So all the best for your new journey.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.